मैं बोल रही क्रिमिनल दो हजार।
मंडळी, हा व्हिडिओ साधा सुद्धा नाहीये. हा व्हिडिओ मायलेकाच्या नात्याला काळीमा फासणारा आहे. माणूस म्हणून आपण किती नीच झालोय हे दाखवणारी ही दृश्य. ज्या आईने जन्म दिला, ज्या आईने नऊ महिने पोटात ठेवलं, ज्या आईने आपल्यासाठी प्रसूतीच्या वेदना सहन केल्या, त्याच आईला एका क्षुल्लक कारणावरून पोटच्या पोरानं डोक्यात काठी मारून मारून कायमचं संपवलंय. प्रेयसीच्या प्रेमाखातर आईचं काळीज काढून घेऊन जाणाऱ्या निर्दयी पोराची गोष्ट तुम्ही ऐकलीच असेल, पण वायफाय खातर थेट आपल्या आईला मरेपर्यंत मार मार मारणाऱ्या आणि तिला कायमचं संपवणाऱ्या या नालायक पोराची गोष्ट आता ऐका. व्हिडिओ जितका संतापजनक आहे तितकाच विचार करायला भाग पाडणारा. संताप अनावर झाल्यावर आपण नाती गोती का विसरून जातोय? माणूस इतका क्रूर का होतोय? या क्रूरतेची नेमकी कारणं काय? या सगळ्या मुद्द्यांचा उहापोह या व्हिडिओत आपण करूयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Bapla सबस्क्राईब करायला विसरू नका. ही संतापजनक घटना राजस्थानच्या जयपूर शहरातली. हातात काठी घेऊन आईवर हल्ला करणाऱ्या या राक्षसाचं नाव नवीन सिंग आहे आणि त्याची आई म्हणजे संतोष देवी. व्हिडिओत आरोपीला जी व्यक्ती रोखते, त्याची काठी पकडते, ती व्यक्ती नवीनचे वडील आहेत. बापाने आपल्या मुलाला रोखण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विनवण्या केल्या, पण तो राक्षस हल्ला करत राहिला. जोवर आईचा जीव निघत नाही तोवर तो मारत राहिला. व्हिडिओ शूट करणाऱ्या एका महिलेचा आवाजही यात रेकॉर्ड झालाय. ती म्हणते की हा गोळी मारू शकतो. ती महिला या राक्षसाची बहीण असल्याचं बोललं जातंय. पण या राक्षसाने आपल्या आईला का मारलं? आता त्याचं कारणही ऐका. ही घटना पंधरा सप्टेंबरची असल्याचं सांगितलं जातंय. पंधरा सप्टेंबरला दुपारी दोन वाजता नवीन सिंग आणि त्याची आई संतोष देवी यांचं वायफाय कनेक्शनवरून भांडण झालं. नंतर त्याच्या आईने त्याला सिलेंडर आणायला सांगितलं. याचाच राग मनात ठेवून नवीनने आपल्याच आईवर काठीने हल्ला चढवला, ज्यात ती बेशुद्ध झाली. नंतर कुटुंबियांनी संतोष देवीला रुग्णालयात दाखल केलं, पण तोवर तिचा जीव गेला होता. डॉक्टरांनी तिच्या मृत्यूचं कारण हेड इंजरी सांगितलंय. पोलिसांनी तात्काळ या राक्षसाला अटक केली आहे. आता तुम्ही म्हणाल की इतका संताप वायफाय कनेक्शनमुळे थेट आपल्या आईला कोणी संपवू शकतं का? तर ऐका, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा राक्षस व्यसनी आणि विकृत आहे. दोन हजार वीस साली नवीन सिंगचं लग्न झालं होतं, पण लग्नाच्या पाच महिन्यानंतर त्याची बायको त्याला सोडून गेली. कारण काय?
तर दारू पिणं, मारहाण करणं, याच राक्षसावर हुंड्यावरून छळ करणं, बायकोला मारहाण करणं याबाबत गुन्हाही दाखल आहे. पण ही पहिलीच घटना घडली असं नाही, यापूर्वीही अशा अनेक घटना आहेत ज्या आपल्याला हादरवून सोडतात. आपल्या महाराष्ट्रातीलच लातूरच्या चाकूरमधली ही घटना पहा. अगदी परवाच लातूरच्या चाकूर तालुक्यात बापाने पोराच्या परीक्षेच्या फीचे पैसे घरातलं गॅस सिलेंडर आणण्यासाठी वापरले म्हणून मुलाने बापाची थेट हत्या करून टाकली. आरोपी अजय पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करायचा. पुरेसे पैसे नसल्याने घरात सततची भांडण व्हायची. पावसामुळे चुल्यातली लाकडं ओली झाली होती, त्यामुळे वडील देवीदास यांनी फीसाठी ठेवलेले पैसे गॅस आणायला वापरले. त्यामुळे अजय संतापला आणि त्याने आई वडिलांबरोबर वाद घातला. आईने लेकाला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण लेकाने बापाच्या डोक्यात काठी मारून मारून बापाला कायमचं संपवून टाकलं. पुढची घटना नागपूरची आहे. नागपूरमधला उत्कर्ष डाखुळे नावाचा तरुण जो इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता, पण वारंवार नापासही होत होता. पालकांनी त्याला शेतीकडे वळण्याचा सल्ला दिला, मात्र त्याला ते मान्य नव्हतं. मनातला राग आणि चिडचिड एवढी वाढली की त्याने सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला स्वतःच्या आईचा गळा कापून तर वडिलांची चाकू भोसकून निर्दयीपणे हत्या केली. पण तो इथेच थांबला नाही. गुन्हा लपवण्यासाठी आई वडील मेडिटेशनसाठी बंगलोरला गेलेत असा बनाव त्याने रचला. बहिणीला घेऊन गावी गेला, पण काही दिवसांनी घरातून येणाऱ्या दुर्गंधीमुळे शेजाऱ्यांना संशय आला आणि या भयानक हत्याकांडचं रहस्य उघडकीस आलं. आता ही आठ जून दोन हजार बावीस ची उत्तर प्रदेशच्या लखनौ मधली घटना पहा. एका अल्पवयीन मुलाने आपल्या आईची गोळ्या झाडून हत्या केली. कारण काय माहिती? कारण आईने त्याला पबजी खेळण्यापासून रोखलं म्हणून. नवीन सिंग हे जेसीओ पदावर असून पश्चिम बंगालमध्ये कार्यरत आहेत. त्यांची पत्नी साधना आणि दोन मुले असं त्यांचं कुटुंब. मुलांपैकी एक सोळा वर्षांचा मुलगा आणि एक दहा वर्षांची मुलगी लखनौमध्ये राहत होते. पण एक दिवशी रात्री अचानक त्यांना फोनवरून एक धक्कादायक बातमी मिळाली. ती बातमी होती की तुमच्या पत्नीचा खून झालाय आणि तुमच्या मुलांचं अपहरण झालंय. नवीन सिंग यांच्या पायाखालची जमीन सरकली. ही माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि खरं सत्य समोर आलं. हा बनाव त्या अल्पवयीन मुलानेच रचला होता. त्याने सगळ्यांना एक कल्पोकल्पित कहाणी रचून सांगितलं की आकारा नावाचा इलेक्ट्रिशियन त्या रात्री त्यांच्या घरी आला होता. त्याने आधी आईवर गोळ्या झाडल्या आणि मग दोन्ही मुलांना एका खोलीत बंद केलं. शेवटी पोलिसांनी विचारपूस केल्यावर मुलाने आपला गुन्हा कबूल केला. या घटना त्यांच्याबरोबर घडल्या पण तुमच्याबरोबर घडणार नाही अशा भ्रमात अजिबात राहू नका, कारण आजची अख्खी पिढीच हिंसक बनत चालली आहे. त्याची कारणंही समोर येत आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे तरुणाई प्रचंड मानसिक दबावात आहे. स्पर्धा, शिक्षण, करिअर, नोकरी, सोशल मीडियावर तुलना करणं या सगळ्यामुळे त्यांचा मानसिक तणाव वाढतोय असं अभ्यासातून समोर आलंय. विशेष म्हणजे तरुणांना तणाव कसा हाताळायचा हे कुणीच शिकवत नाही, त्यामुळे राग उफाळून येतो आणि तो हिंसाचारात बदलतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सध्या पालक आणि मुलांमध्ये मोकळा संवादच होत नसतो. मुलं एकटी पडतात आणि लहान सहान कारणांवरून चिडचिड करायला लागतात. सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे तरुणांवर मोठ्या प्रमाणात डिजिटल जगाचा परिणाम होतोय.
पबजी, फ्री फायर सारखे व्हिडिओ गेम्स, हिंसक सिरीज, सिनेमे, सोशल मीडियावरचं नकारात्मक कंटेंट याचा थेट परिणाम मानसिकतेवर होतो. रक्त, मारहाण, हिंसा या गोष्टी त्यांना क्षुल्लक वाटू लागतात. हिंसा नॉर्मल वाटली की मग ते रागाच्या भरात नाती विसरून आपल्याच लोकांना कायमचं संपवतात. मुलांना लहानपणापासूनच भावनांना दाबायला शिकवलं जातं. रडू नको, कमजोर दिसू नको असं सांगितलं जातं. यामुळे मुलं दुसऱ्यांच्या भावनांना समजून घेणं विसरतात. अशा अनेक कारणांमुळे आजची पिढी पटकन निर्णय घेते, थांबून विचार करत नाही, क्षणिक रागात जीव घेणे निर्णय घेऊन टाकते. त्यामुळे हे वेळीच रोखणं गरजेचं आहे. पालक म्हणून आपण काय करू शकतो? कारण पालक म्हणून आपली जबाबदारी फक्त मुलांच्या शिक्षणापुरता मर्यादित नाहीये. पालकांनी मुलांशी मोकळा संवाद ठेवायला हवा. घरातल्या चार भिंतींमध्ये ते स्वतःचं मन उघडून सांगू शकतील अशी वातावरण निर्मिती झाली पाहिजे. शाळा आणि कॉलेजमध्ये मानसिक आरोग्याविषयी शिक्षण देणं ही आजच्या काळातली सगळ्यात मोठी गरज आहे. फक्त गुण, टक्केवारी आणि मार्कशीट या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष द्यायला हवं. लहानपणापासूनच मुलांना सोशल मीडियावरचा हिंसक कंटेंट, नकारात्मकता आणि चुकीचे आदर्श यापासून दूर ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. त्याऐवजी त्यांना संवेदनशीलता, संयम आणि भावनांचं व्यवस्थापन शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. अपयश आलं तर मुलांना पुन्हा उभं राहायचं धैर्य देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे पालकांचं खरं कर्तव्य आहे. कारण अपयश म्हणजे शेवट नाही, तर नवा प्रयत्न सुरू करण्याची संधी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरज भासली तर मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घेणं अजिबात टाळू नका. काउन्सिलिंग ही कमकुवतपणाची खूण नाही, तर योग्य मार्ग शोधण्याचा उपाय आहे. शेवटी मुलांचं मन जपणं, त्यांना आधार देणं आणि त्यांचा विश्वास जिंकणं हेच आपल्या सगळ्यांचं सामूहिक कर्तव्य आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा घटना थांबवण्यासाठी अजून कोणते उपाय करता येतील? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Official Bapla सबस्क्राईब करायला विसरू नका.